रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या एक फ्री. पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या एक फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.
फुलेवाडी हिंदू एकता संघटनेच्या वतीनं रामनवमी सोहळा उत्साहात. कोल्हापूर येथील फुलेवाडी शाहू चौकातील हिंदू एकता संघटनेच्या वतीनं श्री रामनवमी जन्मसोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
फुलेवाडी शाहू चौकातील हिंदू एकता संघटनेच्या वतीनं श्री रामनवमी जन्मोत्सव सोहळानिमित्त श्रीराम प्रतिमेचे ट्रॅक्टरमधून मिरवणुकीचे उद्घाटन हिंदू एकता संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते करण्यात आले. या मिरवणुकीत शाहूकालीन खेळ, लेझिम पथक व संभाजी महाराजांचा देखावा दाखवण्यात आला. मिरवणुकीत फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. दुपारी श्रीरामनवमी जन्म सोहळ्यास फुलेवाडी परिसरातील महिला वर्ग शाहू चौकामध्ये हिंदू एकता संघटनेच्या शाखेमध्ये मोठ्या संख्येने हजर होत्या. यावेळी हिंदू एकता संघटनेचे पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने हजर होते.
जय श्रीराम. हिंदू एकता आंदोलन फुलेवाडी शाखेतर्फे आपण रामनवमी उत्सव मोठ्या प्रमाणात साजरे करतो. हे आपलं दुसरं वर्ष आहे. तरी लेझिम पथक, दानपट्टा तसेच पारंपरिक खेळांचे आयोजन केलेलं आहे. आपले रामनवमी उत्सव पहिला स्टॉपपासून मिरवणुकीचे आयोजन पहिला स्टॉपपासून ते सहाव्या स्टॉपपर्यंत, म्हणजे आपली हिंदूची शाखा आहे तेपर्यंत आयोजन केलेलं आहे. तरी आपले पारंपरिक खेळाचे आयोजन केलेले आहे.
महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, कोल्हापूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.